ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, वीर उद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, एक तुम्हाला गोष्ट सांगतो. काय नेमकी, की आपण जशी कल्पना करणार तसं आपल्या जीवनामध्ये घटना घडतात, समस्या निर्माण होतात. तुम्ही जशी कल्पना करता तसं. लक्षात आलं तुमच्या, की समजा तुम्ही चांगली कल्पना केली तर तुमच्या जीवनामध्ये चांगलं घडतं. तुम्ही वाईट कल्पना केली तर वाईट घडतं. सगळं कसं आपल्या मानसिकतेवर आधारित आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीची भीती मनामध्ये जर घेत असाल ना, तर तुमच्या जीवनामध्ये तशी भीतीदायक घटना घडतात. कशाचंही आपण कुणी आपल्याला भीती घातली, कुणी म्हटलं की आपल्याला लोक असेच म्हणतात, अगर आपल्या लोकांविषयी भीती आपल्या मनामध्ये असेल तर तसं आपल्याला घडतं ते. भीतीदायक घटना लोक भेडवतात आणि आपण भीतच राहतो, मग जास्त भीत भीत मग ते वाढतच राहतं. कुठल्याही गोष्टीची, आजारपणाची असेल, आपण कुठल्या आजाराला जर घाबरत असू ना, तर नक्की आपल्याला तो आजार होणार म्हणजे होणार. काहीही कल्पना करा तुम्ही, तसं आपल्या जीवनामध्ये घडत राहतं. तर आपण शक्यतो चांगल्या कल्पना केल्या तर चांगलं घडतं, हे तर लक्षात आलं तुमच्या. तर काय करूया आपण, एक छोटीशी गोष्ट ऐकूया, म्हणजे तुमच्या अजून लक्षात येईल हे कल्पनेचं कसं होतं ते. आपण कल्पना करतो आणि मग काय घडतं. एक गोष्ट सांगतो तुम्हाला. असाच एक भिणारा माणूस, म्हणजे धार्मिक होतं, परंतु त्याच्या मनात खूप घबराट होती. कल्पनेच्या त्याच्या जगामध्ये वावरणारी व्यक्ती. तर धार्मिक असल्यामुळे त्यानं एक ठरवलं की आपल्याला भीती वाटतं, अगर आपल्याला भूताचा त्रास होतो, अगर करणीबाधेचा त्रास होतो, जादूटोणाचा आपल्याला कोणीतरी आपल्या घरावर करतं, अशा गोष्टी त्याच्या मनामध्ये सतत काही ना काही, काही ना काही येत राहत असे.
म्हणून त्यानं काय केलं की आपण असं करूया की एखादा गुरु पकडूया, म्हणजे मंत्र तंत्र शिकणारा, शिकवणारा, म्हणजे आपल्याला जेणेकरून त्याचं मार्गदर्शन लाभेल आणि आपल्या जीवनामध्ये जी ही घटना घडतात, आपल्याला भीती वाटते, अगर असं होऊ नये, आपल्याला कुठली बाधा होऊ नये, काही होऊ नये म्हणून ठरवलं आणि तो एका मंत्र साधना करणाऱ्या गुरुकडे गेला तो. मग त्यांना सांगितलं की बाबा मला तुमच्याकडून काही दीक्षा हवी आहे, मंत्र हवेत मला, मला खूप भीती वाटते, भूतबाधेची भीती वाटते, करणीचे भूतं वगैरे काही असतात, जादूटणा अशी मला कुणीतरी करेल असं वाटतं सतत आणि मला त्याचा त्रास होतो, म्हणून तुमच्याकडून मी काही मंत्र घेणार आहे की जेणेकरून माझ्या जीवनातली ही भीती दूर व्हावी आणि मला सुखी जीवन जगता यावं यासाठी काही मला मंत्र शिकवा, असं म्हणून तो त्यांच्याकडे गेला. मग गुरुंनी बी काही दिवस त्याला ते मंत्र साधना वगैरे, मंत्राचे चमत्कार अशा गोष्टी काही, म्हणजे मंत्र कुठला कसा काय काम करतो वगैरे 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 बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या. बरेच वर्ष त्याच्याकडे राहिल्यानंतर मग त्याचं शिक्षण पूर्ण झालं आणि आता पूर्ण शिक्षण झाल्यानंतर तो आता परत त्याच्या गावी जाण्याच्या तयारीत लागला. मग गुरुंनी सांगितलं की बाबा रे, अमुक अमुक मंत्र तुला ज्या वेळेस असं असतं तर त्याचा गैरवापर करू नको, काही नको, ही मंत्र असे आहेत तसे आहेत, बरीचशी माहिती दिली आणि म्हणले हे एक मंत्र आहे, म्हटले ह्या मंत्राचा वापर हे चांगल्या कामासाठी कर, चांगल्या, असं ही कल्पना मंत्र आहे. म्हणले आपण जसं मनामध्ये इच्छा प्रगट करू तसं ते होतं म्हटले. त्याच्यामुळं ही कल्पना करताना तू चांगल्या गोष्टी, तुला जे हवंय ते गोष्ट मिळवण्यासाठी हा मंत्राचा वापर कर, असा गैरवापर होऊ देऊ नको. हा मंत्र प्रभावी आहे आणि फार सिद्ध केलेला आहे. त्याची माहिती दिली आणि मग त्याला पाठवणी केली, म्हणजे तो गुरुच्या घरी येऊन तो निघाला त्याच्या गावी परत. उन्हाळ्याचे दिवस होते, त्याकडे काही मोटरगाड्या वगैरे काही अशा नव्हत्या. तो चालत होता, रस्त्याने चालत चालत बऱ्याच अंतरावर आल्यानंतर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मे महिना चालू होता. ऊन रख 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 पडलेलं होतं, सगळीकडे उन्हाने उगा कहर माचवला होता. आणि एक चालत चालत रस्त्याला एक त्याला आंब्याचं झाड दिसलं. मस्त दाट झाड होतं ते. आणि म्हटलं आता ह्या थोडंसं आपण दुपारची वेळ आहे, आपण थोडंसं इथे टेकावं, थोडासा आराम करूया, बसूया इथं. आणि बसल्या बसल्या त्याला सुचलं की आपल्याला गुरुनी मंत्र दिलेला आहे म्हटला, तो मंत्र की आपण जसं आपल्याला हवं ते मिळतं असं गुरुनी सांगितलंय आपल्याला. आपण एक प्रयोग करून बघूया, होतं का ते खरं. आता तो कल्पनेत वावरणारा माणूस अगोदरच, आणि ते मंत्र त्यानं बोलायला सुरू केलं, बसला, आसन धरून बसला आणि त्यानं कल्पना केली की मला इथे थंड पाणी येऊ दे, मस्त गार पाणी, खूप बरं वाटेल, मला खूप तहान लागली म्हटली. तो मंत्राच्या प्रभावाने लगेच एक डेरा आला, म्हणजे गार पाझरणारा डेरा, न्यू डेरा. डेरा कळलं का? मडकं, मडकं मोठं घाटगं म्हणतात कुणी. गार पाणी पाझरायलेलं आहे, वरी मस्त एक ग्लास. मग त्यानं पाहिलं, त्याला खूप आनंद झाला. म्हटला मंत्राचा प्रभाव चांगल्या प्रकारे होतोय म्हटले. आणि मग त्याने त्याच्यातलं डेऱ्यातलं 2, 3, 4 ग्लास पाणी पिलं, तोंडावरून पाणी मारलं, मस्त वाटलं, शांत वाटलं. आणि मग कल्पना, ती मंत्राचा प्रभाव चालू होता. डोळे झाकले ते त्याला खूप बरं वाटायला आणि त्यानं कल्पना केली, आता इथं खूप खायला जर मस्त असलं तर किती मज्जा येईल म्हटला. कल्पना केली त्यानं, कल्पना केली, मंत्राचा प्रभाव होता. आणि मग काय, मस्त पंचपक्वानच ताट आलं त्याला. 2-4 भाज्या, भात, बरेचसे पदार्थ मला सांगता सुद्धा येत नाहीत एवढे पदार्थ त्या ताटामध्ये, भरगच्च ताट आलं. आणि गरमागरम सगळं कसं त्याला ताट दिसताच त्याला बरं वाटलं, आनंद झाला, त्याच्या तोंडाला पाणी सुटलं आणि म्हटलं वाह, खरंच मंत्र प्रभाव करतोय. त्यानं भरगच मस्त जेवण केलं. एक ढेकर दिला, मस्त जेवण झालं की डेऱ्यातलं थंडगार असं पाणी पिलं आणि शांत. त्याला खूप आनंद वाटला, मंत्राचा प्रभाव होतोय. आणि मग जेवण झाल्यामुळे त्याला सुस्ती चढायला लागली, डोळे आपोआप झाकायला लागले त्याचे. आणि त्यानं सहजरित्या कल्पना केली. कल्पना केली त्यानं. कल्पना कशी केली की म्हणला इथं जर मस्त बिछाना, गादी वगैरे आलं तर किती मस्त झोप लागेल. कल्पना करताच तर एक मस्त गादी वगैरे, कॉट वगैरे मस्त व्यवस्थित, हे 5-6 इंचाची जाडीची गादी आली, उशी आली. आणि मग त्याला खूप आनंद झाला आणि अलगदपणे त्या कॉटवर गेला आणि लोळायला चालू केलं.
त्याला खूप शांत समाधान वाटत होतं, मंत्राचा प्रभाव चालूच होता. मग त्यानं तिथं थांबायचं का नाही, आता आरामच करायचा ना, पण त्याची कल्पना म्हणतात ना, काही कल्पनेनं माणूस सुतावरून स्वर्ग गाठतो. कल्पना आहे ती. आपण कल्पना कशी करायची, काय करायची हे आपण आपलं ठरवायचं असतं. आणि कल्पना केली आणि त्यानं विचार करायला चालू केलं. मस्त आराम करत होता, डोळे झाकलेले होते आणि आराम करत करत सहज त्याच्या लक्षात आलं, म्हणलं हे सर्व होतंय मंत्राचं, पण ही कोण आणून देतंय इथं आपल्याला? ही काय प्रकार असू शकतो बरं या मंत्राचं? म्हणजे त्याच्या पूर्वी मनामध्ये जे होता भूत, हाडळ अशा काही जे प्रकार होते हे त्याच्या मनामध्ये फिट्ट बसलेले होते. आणि म्हणलं त्याला सहजरित्या वाटलं, अरे ही आपल्याला तर काही दिसत नाही, बहुतेक ही भूताचं काम असू शकतं. जर समजा आपल्याला इथं भूतानी आणून दिलं असेल तर अवघडच आहे म्हणला. आणि सहज कल्पना भूत हे त्याच्या तोंडातून उच्चार झाला. भूत हे त्याच्या तोंडातून उच्चार झाला आणि त्याला काय नुसतं उच्चार झाल्याबरोबर भूत हजर, चौबाजूनी भूत हजर. तुला पाहिलं डोळे इकडे इकडे करून तर सगळे भूत नाचाले, ढिंगचिक ढिंगचिक करीत करीत ते टेंबे घेऊ घेऊ हा हू हा हू करीत होती. ते गेलं घाबरून. अरे बापरे म्हणलं आता हे भूत आहेत, मग ही भूतानीच आणून दिलं होतं आपल्याला, पाणी आणून दिलं, जेवण आणून दिलं, कॉट आणून दिला. ही त्याच्या मनामधली जी कल्पना त्याला खरं वाटू लागलं. तो मनातून भयानक घाबरला आणि तो समजा भूत वगैरे पळवण्याचा जो मंत्र होता तो विसरून गेला. की बाधा वगैरे पळवण्याचा मंत्र तो विसरून गेला. त्या कल्पनेच्या ह्याच्यावर तो खूप घाबरला. हे सगळा भूताचा खेळ आहे म्हणला. मंत्र केल्यानंतर भूत हे सगळं करतात, मग भूत करतात म्हणजे भूत जास्तच हजर झाले अजून. अरे बापरे आता काय करावं म्हटलं, काय करावं. आणि मग त्याला मनामध्ये वाटलं की आता ह्या भूताने जर आपल्याला खाल्लं तर, कल्पना करणं काय भूताने खाऊन टाकलं. आता ह्या गोष्टीतून आपण काय शिकलो की आपण जशी कल्पना केली तसं ते घडतं. हे मंत्राचं थोडंसं बाजूला ठेवूया, पण वास्तविक जीवनामध्ये सुद्धा आपले विचार जसे असतील ना तसं ते घडतं आपल्या जीवनामध्ये.
आपल्या जीवनामध्ये जर आपण चांगले विचार केले, तुम्ही तसेच कल्पना करत असताना, वाईट कल्पना करत असताना, भूतबाधेच्या कल्पना करत असताना, आपल्याला कोणीतरी करणी केले त्याच्यामुळं आपल्याला अपयश येतंय, अमुक केल्यामुळं आपल्याला असं होतंय, तर ते तसंच होत असतं. तुम्हाला यामुक व्यक्तीनं असं असं केलंय, ते कल्पना तुमच्या मनामध्ये आले ना, तर ते तसंच झालेलं असतं. जशी कल्पना कराल तसं ते घडतं. काहीही कल्पना करा, तुम्हाला कुठल्या आजाराचं, कुणाचा आजार कुणाचं पाहिलं, आपल्याला तर होणार नाही ना आजार असा, अगर आपल्याला होऊन रे बाबा, असं काही जरी मनामध्ये जरी आलं तरी ते आजार भविष्यात होतो. भविष्यात अमुक अमुक अडचण येऊ नये म्हटलं तरी मग ते नक्कीच अडचण येते. जशी तुम्ही कल्पना कराल, मनामध्ये विचार जसे कराल तसं ते घडतं. मग कुठल्याही बाबतीत असतील, कुठल्याही बाबतीत, कुठल्याही, तसं काहीच नाही बंधन असं की तुमच्या विचाराला असं लिमिटेड मर्यादा, काही चौकट नाही. तुम्ही जितक्या लांबचे विचार तसे करताल तेवढं ते होत राहतं. अमुक अमुक वाटलं तुम्हाला की कुणीतरी आपल्याला, लोक आपल्याला असं असं करतात, तर ते करतातच. करतातच. जसं कल्पना करतात तसं होत राहतं. लागलीच नाही झालं तरी ते भविष्यात होत राहतं. म्हणजे आपण हे जे चाललेलं असतं आपल्या मेंदूमध्ये विचाराचं, हे विचार आपण जर मनातून सतत जर तसेच विचार करत गेला तर ते तसं होतं. माझा अमुक अमुक दुखतंय, तसं ते दुखतं. लक्षात घ्या, तुमच्या मनामध्ये काहीही नाही आणि अचानक तुम्हाला कुणीतरी म्हटलं की अरे तुमचा चेहरा तुमचा पडलेला दिसतोय, जरा आजारीत का काय? नाही हो, नाही हो म्हणतात, आपलं खरंच का आजार दिसतो? आपण लगेच आरसा घेऊन बघतो. म्हणजे आपलं मन सुद्धा मानाय तयार नसतं. म्हणजे तसं म्हटल्यानंतर आपलं शरीर त्या पद्धतीनं काम करू लागतं. हा एक विज्ञानातला विषय आहे. तसं म्हणजे अंधश्रद्धा वगैरे काही हा प्रकार नाहीये. लक्षात घ्या, एक संशोधन झालं होतं. तर माणूस सापाच्या विषानं मरत नाही लवकर, म्हणजे मरत बी नाही असं म्हणतात, जर आपली प्रबळ शक्ती असेल ना, परंतु सापाच्या भीतीनं मरतं. एक संशोधन करून पाहिलं होतं की हे खरंय का? तर डॉक्टरनी काय केलं, एका माणसाला म्हणजे चांगला त्याचा विचार, त्याला एक सापाच्या विषाचं इंजेक्शन दिलं एक जणाला आणि त्याला काही नाही म्हणजे साधं तुला एक आजार आहे, तुला दुसरा त्याच्यासाठी इंजेक्शन दिलं, तू याच्यातून बरा होशील. सापाचं इंजेक्शन दिलं तरी तो माणूस चांगला ठणठणीत झाला, अलग लक्षात, व्यवस्थित झाला. आणि एका माणसाला काय फक्त साप त्याच्या अंगावर सोडला, साप त्याच्या अंगावर सोडला, चावण्याचा काही संबंध नाही, नुसता सोडला, तो घाबरून गेला. आणि घाबरल्यानंतर होतं काय, मनामध्ये त्याच्या कल्पना, आता साप आपल्याला चावला आहे, आता आपण मरणार आहोत, या कल्पनेने तो खरंच मेला. आता ही असं का झालं, तर काय होतं, ज्यावेळेस माणूस घाबरलं अगर काही झालं की आपलं शरीर त्या पद्धतीनं काम करायला चालू होतं. आपल्या शरीरामध्ये बरेच असे काही अवयव आहेत की ते विष निर्माण करू शकतात आणि शरीरानं सापासारखं विष निर्माण झालं म्हणजे केलं म्हणायला, मग त्यात चांगले बी काम करणारे आहेत आणि वाईट बी काम करणारे आहेत. आणि विष निर्माण झाला आणि त्या विषानं तो मेला, मधल्यामध्ये तयार होऊन भीतीनं झालं. म्हणजे आपल्या आजाराला बळकटी देण्यासाठी सुद्धा आपली भीती, कल्पना हे असतात. आपण जर म्हटलं ना आपल्याला काही झालं नाही, आता मी माझी एक कल्पना तुम्हाला सांगतो, हे अशा गोष्टी माहीत असल्यामुळं आता मी खूप समजा आजारी आहे, जर शुगरचे प्रॉब्लेम बरेच, अशक्तपणा बरेच असतं मला, परंतु मी मनामध्ये समजा मी आता 2 किलोमीटर चालतो, पण मनामध्ये मी काय ठरवलेलं असतं की मी अजूनही एक 20 वर्षाच्या तरुणासारखं चालतो मी, अगर माझ्यामध्ये शक्ती आहे, ऊर्जा आहे. आणि त्यामुळं काय होतं, मी खूप चालतो, खूप चालू शकतो, मी सलग 1-1 2-2 तास चालू शकतो. मी प्रयोग करून पाहिले. आता मंदिराभोवती प्रदक्षिणा घालायची असली ना तर 1-1 तासभर घालतो आणि ती स्पीडमध्ये, दमाने नाहीये, पट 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 घालतो. मग त्याच्यावरून आपल्याला माहिती आहे की एका मिनिटामध्ये आपण किती किलोमीटर जातो का किती मीटर गाठतो हे कळतं आणि त्या अंदाजावर आपण किती किलोमीटर चाललो हे समजतं. न थकता हे कशामुळे होतं की मी कल्पनाच केली नाही की मी अजून वयस्कर आहे आणि फार वयस आहे ना, आपल्यामध्ये ताकद नाही, ही कल्पना करीत नाही. शरीर दिसत असलं तरी मनामध्ये तुम्ही अजूनही तरुण आहे, मी मनानं तरुण आहे. तसं तुम्ही सुद्धा आपण वयस्कर झालो तर आपल्याला खूप आजार जडलेत ही मनामध्ये कल्पना करू नका. तुम्ही मनाने तुम्ही चांगले राहा, निरोगी असा, तुम्हाला काही आजार त्रास करत नाही.
हे फक्त मानसिकतेवर आधारित असतं गोष्टी, मानसिकतेवर. आपलं मन, कल्पना या कशा असाव्यात यावर आधारित आहे. आपल्याला बऱ्याच वेळेस काही काही मनामध्ये नसताना काही सगळं व्यवस्थित, पण कुठंतरी कुणाचं काहीतरी बघितलं, काहीतरी मनामध्ये विचार वाईट आला तर आपलं शरीर त्या पद्धतीने थकतं, दम लागणं होतो, धापा लागतात. आता इकडे आपल्या आमच्याकडे जवळच येडेश्वरी देवीचं देवस्थान आहे, मोठं देवस्थान आहे, आपलं महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, जगात म्हणण्यापेक्षा आपलं महाराष्ट्रापुरतं मर्यादित असावं. तर आमच्या इकडेच आहे ते, जवळच आहे, 50 किलोमीटर अंतरावर आहे आपल्या मंदिरापासून. तर ते गड आहे असं वर चढायचं. मी पूर्वी ज्यावेळेस आजारी तो मला धाप लागत होती कधी मध्ये, आणि बरेचसे लोक थांबतात 2-3 ठिकाणी, पण मी थांबत सुद्धा नाही. आत्ता गेलतो 15 दिवसाखाली गेलो, त्याच्या अगोदर गेलतो 15 दिवसाखाली, त्याच्या अगोदर मी गेलतो. मी मनामध्ये कल्पना चांगली केली, मी सहज चलू शकतो. आणि खरंच माझ्याबरोबरचे माझ्यापेक्षा कमी वयाचे लोक होते बरोबर, ते थांबले, पण मी त्यांच्या अगोदर वर गेलो. कशावर गेलो? मानसिकता, माझी मानसिकता. तसंच तर माझ्या गुडघ्याचं ऑपरेशन झाले, तरी मी कसं काय जाऊ शकलो? एक मनामध्ये माझ्या आहे की एक ऊर्जा आहे की मी अजूनही तरुण आहे, अजूनही माझ्यामध्ये खूप ऊर्जा आहे. एक मानसिकता आपली चांगली मानसिकता बनवली तर ती काम करते, मानसिकतेवर आधारित सगळं. आपण मनाने थकायचं नाही. एक असं उदाहरण सांगायला तुम्हाला, म्हणजे मनामध्ये वाईट विचार वगैरे, वाईट आपण नकारात्मक विचार आणायचे नाहीत कधी, म्हणजे आपल्याला काही होत नाही. आपण पॉझिटिव्ह विचाराने चाललोत ना तर कुठलीही अडचण येत नाही. आपण कसल्याही संकटावर असं मात करू शकतो. आणि संकट आलं म्हणून घाबरायचं नाही. आता माझं कसं होईल आणि काय होईल, काही होत नाही. तू फक्त स्थिर राहा बाबा, स्थिर, बरोबर मार्ग सापडतो. पळून आणि घाबरून असलं म्हणजे जायचं नसतं. फक्त तुम्ही एकच सांगायचं याच्यामधून की तुम्ही चांगली कल्पना करा, चांगले विचार ठेवा. चांगले विचार ठेवला तर चांगलंच घडेल तुमच्या जीवनामध्ये, चांगलंच. कल्पना चांगल्या करा, त्याप्रमाणे घडत राहील. नकारात्मक विचारानं माणूस खचून जातो. खूप लोक आहेत चांगलं असतं पण त्यांचे विचार असे गढूळ असतात, खराब असतात, स्वतःसाठीच असतात. लोकांचं तर सोडून द्या विषय, पण स्वतःच विचार चांगले करत नाहीत. स्वतःच मला काही ना काही केलं, कुणीतरी करतंय, काहीतरी होतंय, कशा प्रत्येक सहज मांजर जरी अडविले तर आता माझं कसं कसं होणार, नक्कीच माझं काम होणार नाही, नक्कीच होणारच नाही. मग तर ह्या अशा बऱ्याचशा कल्पना, काही काही कल्पना, कुठे लिंबूच दिसला घरा शेजारी की मला असं आता काहीतरी आपल्यावर केलं झालं, आपलं मला हे दुखणं त्याच्यामुळेच आलं, हे जी कल्पना आहेत ना, ही कल्पना थांबवा कुठंतरी आणि पॉझिटिव्ह विचारानं नकारात्मक विचार टाळून होकारात्मक विचार करत राहा, चांगले विचार करत राहा आणि चांगले विचार येण्यासाठी धार्मिक व्हा. देव धर्माचं पूजा अर्चा, मंत्र जप अशा गोष्टीमध्ये रस घ्या, मन रमवा, म्हणजे आपले विचार चांगले राहतात आणि चांगले विचार असल्यानंतर आपल्या जीवनामध्ये चांगलं घडतं. लक्षात येते ना तुमच्या? आपल्या जीवनामध्ये चांगलं घडतं, चांगल्या विचारानं चांगलंच घडतं. मग तुम्हाला कसं बनायचंय, वाईट विचार करायचे का चांगले विचार करायचे, हे तुम्ही तुमचं ठरवा. कसं आहे, आमचं काम सांगायचं, आम्ही सांगून टाकतो, तुम्ही ऐकायचं का नाही ऐकायचं हा तुमचा प्रश्न आहे. पण म्हणतात ना, नाही ऐकलं, ज्या वेळेस माणसाचा विनाशकाल येतो त्यावेळेस कुणाचं तो ऐकत नाही आणि मग कार्यक्रम होतो तो त्याच्याच ह्याला विनाशाला तोच कारणीभूत ठरतो. म्हणून तुम्ही समजा हे चांगलं वाटलं, हे चांगले विचार जर वाटले माझे, तर तुम्ही जरूर ते अनुभवात घ्या, अनुकरण करा आणि चांगल्या विचारांना चांगल्या कल्पना करा आणि मग चांगलंच होणार आहे तुमच्या जीवनामध्ये. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा.